नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीसाठी आपण जर Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तर अधिकृत आणि अतिशय जलद माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. शिक्षक भरती पवित्र पोर्टलवर सेकंड फेजच्या ज्या काही जाहिराती सुरू आहेत त्याची मुद्दतवाढ जी आहे, जाहिराती देण्याच्या बाबतीत जी काही मुद्दत आहे ती आज अठ्ठावीस तारीख ही अंतिम तारीख होती. बऱ्याच आस्थापनांनी त्या ठिकाणी जाहिरातीच्या संदर्भामध्ये कार्यवाही केलेली नसल्याकारणानं आज त्या संदर्भामध्ये पुढील काळामध्ये पवित्र पोर्टलला जाहिराती अपलोड करण्यासाठी मुद्दतवाढ देण्याच्या अनुषंगाने काल लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं आहे की मुद्दतवाढ ही कालच्या व्हीसीमध्ये काही सांगितलेलं नाही, पण आज आत्ता सध्याच्या स्थितीला शिक्षण आयुक्त कार्यालयातून तशा पद्धतीची व्ही सी सुरू आहे. मुद्दतवाढीच्या संदर्भामध्ये त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील आज. मात्र आज जे काही न्यूज बुलेटिन आहे त्या बुलेटिनच्या माध्यमातून सायंकाळी उशिरापर्यंत किंवा सायंकाळी पवित्र पोर्टलला ज्या काही खाजगी आस्थापना असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आस्थापना असतील, त्यांच्या जाहिराती देण्यासाठी जी मुदतवाढ आहे ती साधारणतः एक आठवडा किंवा जास्तीत जास्त दोन आठवडे ही मुदतवाढ मिळणे अपेक्षित आहे. जवळपास दोन आठवडे म्हणजे पंधरा मार्चपर्यंत जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निश्चित आहे. पंधरा ते चौदा दिवस होऊ शकते. जर टप्प्यानं पुन्हा एकदा मुदतवाढ द्यायचं ठरवलं तर आठवडाभर किंवा एकदाच मुदतवाढ द्यायचं ठरवलं ती अंतिम असणार आहे, तर ती म्हणजे पंधरा मार्चपर्यंत किंवा दोन आठवडे अशी मुदतवाढ पवित्र पोर्टलला जाहिराती अपलोड करण्यासाठी असण्याची दाट संकेत आहेत मित्रांनो, जे की अधिकृत म्हणजे जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मुदतवाढ मिळालेली आहे. फक्त अधिकृत येणं बाकी आहे, जे की अधिकृत न्यूज बुलेटिन आपल्या सगळ्याला माहिती आहे. न्यूज बुलेटिनवरच या सगळ्या गोष्टी अधिकृत अशा घोषणा केल्या जातात. तर त्यामुळं जोपर्यंत अधिकृत येणार नाही तोपर्यंत मी पण म्हणतोय त्या गोष्टीवर आपणही विश्वास ठेवू नये जे मी सांगतोय. पण निश्चित एवढं सांगतोय की शंभर टक्के जवळपास मुदतवाढ ही जास्तीत जास्त दोन आठवडे अपेक्षित आहे. तर आता या मुदतवाढीमध्ये तुम्हाला काल टेलिग्रामच्या आपल्या Sandeep kamble official चॅनलवर एक मेसेज टाकला आहे. जे काही पुणे जिल्हा परिषद पुणे मनपा आहे, पी एम सी पुणे, इथल्या मराठी, उर्दू आणि इंग्रजी माध्यम जवळपास एकशे सत्त्याण्णव ही पदं मराठी माध्यमाची आहेत, तर जवळपास एकशे तेवीस पदं इंग्रजी माध्यमाची आणि उर्दू माध्यमाची जवळपास तीसपेक्षा अधिक पदं, तर ही जिल्हांतर्गत बदलीसाठी पदं राखीव ठेवलेली आहेत आणि ही पदं पवित्र पोर्टलला येणं अपेक्षित होतं, मात्र ती पदं येताना आपल्याला दिसणार नाहीत. कुठेतरी अशा अनेक छोट्या मोठ्या त्रुटी आहेत. बऱ्याच जिल्हा परिषदच्या, नपामनपाच्या आणि खाजगी आस्थापना यांच्या टोटल जाहिराती देण्याची कार्यवाही पूर्ण झालेली असतानासुद्धा छोट्या मोठ्या त्रुटीमुळं त्या जाहिराती आपल्या पवित्र पोर्टलला येत नाहीत. म्हणून आता ही मुद्दतवाढ मिळाल्याच्या नंतर आपला पुढचा जो काय अजेंडा असणार आहे तो तो हाच असणार आहे की या जास्तीत जास्त जागा येण्यासाठी जेवढ्या खाजगी आस्थापनांनी पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली आहे तेवढ्या जागा ह्या पवित्र पोर्टलला मावकडून प्रमाणित करून कशा जाहिराती दिल्या जातील. आणि जसं बुलढाण्याचं तुम्हाला सांगितलं खाजगी आस्थापनाचं, सुरुवातीला त्यांनी आपलं सात जिल्हा खाजगी आस्थापना त्या ठिकाणी चौदा खाजगी आस्थापनाच्याबद्दल नोंदणी केली होती जाहिरात द्यायला, तर ही मुद्दतवाढ मिळाल्यामुळं ते छत्तीसच्या आसपास गेलं, म्हणजे दुप्पट झाले तिथल्या जागा, तिथल्या आस्थापना. तर अगदी या मुद्दतवाढीचा फायदा जो आहे तो अशा पद्धतीनं झाला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी हे जे जागा आहेत ते पवित्र पोर्टलला सेकंड फेजमध्ये जास्त येताना दिसतील. म्हणून ही एक आपल्यासाठी सकारात्मक बाब आहे की पवित्र पोर्टलला जाहिराती देण्यासाठी ही मुदतवाढ खूप अपेक्षित होती आणि ज्यांचं एक दोन मार्कांना नंबर राहील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही गोष्ट असणार आहे. अजून बऱ्याच आस्थापना आहेत, जसं की यवतमाळ आहे, सोलापूर आहे, सांगली आहे, ठाणे आहे, पालघर आहे, पेसा बहुल जिल्हे आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी आता आपल्याला त्या ठिकाणी योग्य तो दिशा पाठपुरावा करण्यासाठी दिशा मिळणार आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये लवकरच एक सोमवार किंवा रविवारपासूनच, सोमवारपासूनच जवळपास अधिवेशन काळामध्ये या जाहिराती जास्तीत जास्त कशा वाढतील यासाठी मी मुंबई आणि पुणे दौरा करणार आहे. त्या संदर्भामध्ये पुढील एक आठ दिवस पवित्र पोर्टलच्या जाहिराती आणि थर्टेटच्या अनुषंगानं यासाठी तशा संदर्भामध्ये लोकप्रतिनिधी म्हणा, विरोधी पक्षातील प्रतिनिधी म्हणा किंवा सत्ताधारी मंत्री म्हणा, की जसे की आपले शिक्षण मंत्री म्हणा, अर्थमंत्री म्हणा, यांच्यासोबत भेटी घेऊन या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं जास्तीत जास्त जागा पोर्टलला येतील आणि पुढील काळात जी काही थर्टेट आहे त्याच्यातली जी काही अडथळे आहेत ते कसे दूर केले जातील आणि सेकंड फेजच्या जास्त जागा येऊन लवकरात लवकर त्याच्या नियुक्त्या जसं पसंतीक्रम, निवड याद्या कशा लावल्या जातील आणि सोबतच दोन हजार सतराच्या भरतीचं जे काही स्टे होता समांतर आरक्षणाच्या यादीवरचा तीनशे बत्तीस उमेदवारांचा, त्यामुळं इतर निवड झालेल्या शिक्षकांना त्या ठिकाणी नियुक्त्या देण्यासाठी थांबवण्यात आलेलं होतं. आता ते स्टे उठल्यामुळं लवकरच त्यांच्या नियुक्त्याचा मार्ग मोकळा आणि माजी सैनिकांची यादी या संदर्भामध्ये सुद्धा योग्य तो पाठपुरावा आणि मागासवर्गीयांच्या पन्नास टक्के जागा कपात या संदर्भात सुद्धा एक अधिकृत पाठपुरावा करून ते लवकरात लवकर प्रलंबित भरती आणि सेकंड फेज कशी लवकर कंप्लीट होईल यासाठी योग्य त्या दिशेनं आपण पाठपुरावा करणार आहोत. सोबतच थर्टेट कशी लवकर आणि जाहिराती अगोदर देऊन कंडक्ट केली जाईल यासाठी सुद्धा योग्य ते आपण पाठपुरावा करणार आहोत. तुर्तास थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.